Lokmanya N X cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग, शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सरपंच पदाचे सुधारित आरक्षण अठरा जुलै रोजी तहसील कार्यालय Digras येथे काढणार. दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेद्वारे यवतमाळ जिल्ह्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे सुधारित आरक्षण करण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुक्यामध्ये सतरा व अठरा जुलै रोजी तहसील स्तरावर तहसीलदार यांच्याद्वारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग या पदाकरिता महिला आरक्षणासह सरपंच पदाकरिता तहसीलदार यांच्या आधिपत्याखाली आरक्षण काढण्यात येणार आहे. Digras तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण तहसील कार्यालयाच्या सभागृहात अठरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता काढण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीला Digras तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.